ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
एकतर अ, माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की हा केऑस झालेला आहे, कारण अ, काल रात्री खरं तर ती न्यूज ब्रेक झाली, मी ती आज सकाळीच पाहिली आणि माझा पार्थवर पूर्ण विश्वास आहे की पार्थ कुठलीही चुकीची गोष्ट करणार नाही आणि ती पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, दिवसभरात खरं तर मी कमिटी मीटिंगमध्ये होते अ, पार्लमेंटमध्ये, पण ज्या काही थोड्या दुपारच्या लंचच्या वेळेस, अ, दुपारच्या जेवणाच्या वेळेस जो ब्रेक होता त्याच्यात ज्या काही माहित्या तुमच्याच चॅनलवरनं मला आल्या त्याच्यातून थोडंसं कन्फ्युजन मला वाटतंय की माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की ही घटना झाली आहे त्याची मी इन्क्वायरी करणार आहे. कलेक्टर म्हणतात की त्यांना ह्याची काही माहिती नाही, तहसीलदार म्हणतात की त्यांचं निलंबन झालं असं तुमच्या चॅनलनी सांगितलं.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.